हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, हे बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये कुंभारी गाव म्हणून आहे, तिथं कळसरोहण कार्यक्रम होतं म्हणून आम्ही आलेला आहे. श्री गेनसिद्धेश्वर देवस्थान मंदिर आहे बरं का. हो का, मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे मुख्य द्वार आहे मंदिराचं आणि इकडं कळसरोहण वगैरे करत आहेत. तर तुम्हाला मी पुढं दाखवेन झूम करून कसं करते ते कळसरोहण म्हणजे कार्यक्रम काय असतं, नेमकं कळसचं अर्थ काय असतं तुम्हाला दाखवेन मी. हो का, इकडं झूम करून दाखवत आहे. इथं पुजारी लोक थांबलेले आहेत आणि तिथं देवाच्या मंदिरात कळस ठेवत आहेत बरं का मित्रांनो. हो का, पुजारी लोक थांबलेले आहेत जिथं. मग हे बघा, झेंडा लावले ना, तिथं कळस ठेवतात देवाच्या मंदिरावर. मुख्य ते कळस खूप म्हणजे छान वाटतं ना देवाच्या मंदिरावर कळस ठेवणं. आणि खूप मस्त आहे बरं का मंदिर, खूप म्हणजे खूप मोठं आहे आणि छान पण आहे मंदिर. आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी पण छान आहे. सर्व काही सोय आहे तिथं, अन्नक्षेत्र आहे, पाण्याचं आहे, सर्व काही, काहीच प्रॉब्लेम नाही तिथं गेलं तरी पण. खूप म्हणजे खूप छान आहे मंदिर, सर्व काही सोय आहे. आणि पब्लिक बघा, खूप जण आलते बरं का. खूप म्हणजे खूप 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 गर्दी होतं, तरी पण मी तेवढ्या गर्दीमध्ये व्हिडिओ शूट केलं. मी व्हिडिओ शूट करताना लोक माझ्याकडे बघत होते टकमुक टकमुक, तरी पण मी शूट केलं व्हिडिओ थोडं का होईना. तरी पूर्ण म्हणजे सर्व काही शूट करणं झालं नाही. इकडं होमयज्ञ वगैरे घातले होते, हो का, तुम्हाला दाखवलं झूम करून. तिथं होमयज्ञ वगैरे घातलं आणि खूप म्हणजे खूप गर्दी होतं ना, लय स्ट्रिक्ट होतं बरं का. म्हणजे तिथं व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड होतं, पण पब्लिकमुळे व्हिडिओ शूट तेवढं करता आलं नाही, कारण खूप म्हणजे खूप पब्लिक होतं ना. देवाचं दर्शन एवढं गर्दी होतं ना, तिथं व्हिडिओ शूट करणं नामुमकिन होतं. तरी पण मी थोडं थोडं शॉर्टकट का होईना शूट केलं. आणि इकडं होमयज्ञ घातलेले आहे, तर TV वगैरे लावले, तर वरती म्हणजे कळसरोहण करताना पब्लिकला सगळ्यांना दिसावं दर्शन, जे कोणी करायला आलेत ना सर्वांना भक्तांना ते कळसरोहण कसं करतं ते सर्व दाखवलेले आहे तिथं TVमध्ये. आणि सर्व पब्लिक बसून बघत आहेत. तिकडं होमयज्ञ पण चालू आहे आणि इकडं लोक दर्शन करून येते. हे मागचं गेट आहे बरं का. आणि हे बघा किती मोठं लिंग आहे. आम्ही चाललो दर्शन करायला सर्व देवाचं. 51 देव आलतं बरं का. 51 देव म्हणजे थोडं नाही तर खूप आहेत देव. 51 देव होतं, पण देवाचं नाव मला नाही माहिती. मी दर्शन करते, तुम्ही बघा बरं का. मी सर्व काही म्हणजे असं तोंडानं बोलून नाही दाखवणार, तुम्ही बघा. तुम्ही पण देवाचं दर्शन करा, घरी बसल्या बसल्या तुम्हाला दर्शन होईल बरं का मित्रांनो. इकडं होमयज्ञ वगैरे घातले तर बघा, आणि होमयज्ञाला खूप जण बसले आहेत. तर इकडं मेन देव म्हणजे हो का, मी दाखवते आता. हो का, होमयज्ञ घातलेला. जवळचं थोडंफार झालं तरी पण दाखवलं तुम्हाला ॲडजस्ट करून. हे बघा किती छान सजावट केलेत मंदिराचं, खूप भारी सजावट केलेत बरं का.
आणि खूप म्हणजे खूप स्ट्रिक्ट होतं, गर्दी पडू देत नव्हते, कारण सगळ्यांना दर्शन घ्यायचं असतंय ना, म्हणून तेवढं गर्दी पडू देत नव्हतं. मागचं मागचं दर्शन करा, सारखं मागं देवाचं पुढचं सारखं सर्वजण दर्शन घ्या छान छान, म्हणून सर्व गर्दी पडू देत नव्हते सर्वजण. हो का, यांनी सर्व म्हणजे लोकांना पटापट आवरून म्हणजे साईडला करत होते सर्वांना दर्शन करवण्यासाठी. आणि देव तर तुम्ही बघितलं किती छान वगैरे सजावट केले तर. आणि तरी पण मी झूम केलं, एवढं रागवत होते की सारखा व्हिडिओ शूट करू नका कारण गर्दी लई आहे म्हणून सांगत होते, तरी पण थोडंफार शूट केलं मी. आणि इकडं ढोल वगैरे वाजवायला बोलवले होते. हो का, ढोल वाजवत आहे तिकडे. म्हणजे देवाचं सर्व काही असतं ना ते सर्व केलेत बरं का तिथं. जत्रा म्हणजे कार्यक्रममध्ये खूप छान झालं. हो का, इकडं पालखी वगैरे आहे तर एक देऊन इकडं लाईनीप्रमाणे बसवलेले आहेत. हो का, तुम्ही बघू शकता आम्ही दर्शन करत आहे. कर्नाटकचे देव सर्व देव आलते बरं का. एकावन्न देव म्हणजे का थोडे नसते, खूप असते देव. आणि इकडं दर्शन वगैरे घेतलं, तुम्ही बघू शकता. म्हणजे खूप गर्दी होतं. जानूला घेऊन मला तर लय म्हणजे लय हैराण झालं बरं का दर्शन घेईपर्यंत. खूप म्हणजे खूप गर्दी होतं. हो का, थोडे थोडे लोकांना सोडत होते देवाचे दर्शन करण्यासाठी इकडं, कारण पब्लिक कसं असतंय ना, खूप गर्दी पडलं की पब्लिक लवकर सरकत नाही, बघत थांबतात. आणि कसं होतंय ना, मंदिरात गर्दी पडलं तर लय हैराण होतं सगळ्यांना, म्हणून थोडे थोडे लोकांना सोडत होते दर्शनासाठी. हो का, तुम्ही बघू शकता. मला काही कन्नड शब्द नाही कळणार, म्हणून जे कोणाला कळतंय ना तुम्ही बघा, दर्शन घ्या सर्व देवांचं. हो का, लाईनी म्हणजे असं एक लाईन बसवले होते सर्व देवांना मंदिरात तिथं.
चला रे चला, सर्वांनी चला फटाफट. ओ नडरी पटपट हो पैसे.
हो का, तिथं त्या कडेपर्यंत होते देव सर्व काही. लय म्हणजे लय देव आहेत व दर्शन घ्यायला म्हणजे गर्दी असलं ना हैराण होतं, म्हणून मी तर दर्शन थोडं दूरच केलं बरं का. म्हणजे तिथलं दर्शन घेतलं पण डोकं नाही आपटलं देवापुढं, कारण गर्दी खूप होतं आणि तिथं थांबू पण देत नव्हते, लवकर सरका सरका म्हणत होते. म्हणून इथलंच शिवायनमा म्हणजे हात जोडून शिवायनमा करत होते, तसंच मी व्हिडिओ शूट करत होते बरं का. हो का, इथं होतं आपलं देवाचा एंड. आणि परत इथं आतमध्ये अजून आहेत बरं का, इथंच नाही एंड होतं, ह्या लाईनीचं एंड होतं. आणि इकडं अजून एक लाईन आहे देवाचं. <laughs> अजून तिकडं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे देवाचं. हो का, इथं पण दर्शन घेतलं. इकडं पण लाईनीनं बसवले होते देवांना आणि खूप म्हणजे खूप गर्दी होता व माय यूट्यूब फॅमिली. खूप म्हणजे खूप पण भारी केलं जेवणाची आणि सर्व काही प्रसादाची खूप खूप छान होतं बरं का. पण खूप म्हणजे खूप गर्दी होतं. खूप लांबचे लोक आलतं बरं का हा कार्यक्रमासाठी तिथं. खूप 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 लांबचे, पुणे, मुंबई तिथलं तिथलं लोक आलते. आणि कळसरोहण करताना ना हेलिकॉप्टरनं फुल उडवले मंदिरावर. आणि इकडं जानू भरली कंटाळून बाई. हो का जानू आपली गर्दीमध्ये कंटाळली आणि उभं केलं तिला मी थोडं साईड. खूप म्हणजे हे बघा मंदिराचे पाठीमागं लुक किती छान आहे. मंदिराला किती छान सजावट केले. आणि इकडं पण देव आहे बरं का. हा म्हणजे गेनसिध्द देवाचं बायको म्हणजे त्या देवाचं आहे संगूबाई असं काय तर नाव आहे बरं का. तुम्ही समजून घ्या मी काय बोलते ना ते थोडं समजून घ्या, कारण मला परफेक्टली नाही सांगता येत, देवाबद्दल तेवढं नाही माहिती आहे. आणि इकडं पण हा तिसरा लाईन आहे देवाचं बरं का, तिसरा लाईन आहे. इथं पण थोडंफार दर्शन वगैरे घेतलं. आणि हो का त्या कडेपर्यंत देव आहेत बरं का लाईनीने बसवलेलं. आणि इकडं दर्शन वगैरे घेतलं. एक जण म्हणजे सिक्युरिटी आहे तो तिथं खूप. इथं एंड झालं, परत रिटर्न इथं आलं. हे बघा लिंग, मगाशी मी जाताना तेवढं नाही दाखवलं, पण लास्टला परत तिथंच आलो आपण सगळं देवांचं दर्शन करून. लास्ट एंडला तिथं त्या लिंगापाशीच आलो. पण ते लिंग ना थोडं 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 वाढतंय बरं का. खूप लहान होतं तेवढं मोठं झालंय. आणि इकडं मी पण डोकं फोडलं देवापुढं आणि दर्शन वगैरे घेतलं हा देवाचं पण. पण सजावट मस्त मस्त केल्यात बरं का, सजावट वगैरे खूप छान केलं. इकडं माझं भाचा आणि माझं वहिनी भाऊ वगैरे सगळेजण आलते तिथं जिथं आम्ही उभारले. आणि इकडं मुख्य द्वारला आले बघा इकडं, कारण तिकडं खूप म्हणजे खूप उकडत होतं, गरमी खूप होतं, म्हणून इकडं थोडं हवा येतं म्हणून माझं भाचा रडत होतं, माझं भाऊचं पोरगं रडत होतं, म्हणून इकडं मुख्य द्वारला आलं, कारण हवा वगैरे खूप छान येतं इकडं. तिकडं म्हणजे कसं आहे ना, गर्दीमध्ये खूप हवा येत नाही म्हणून इकडं आलो आम्ही. इकडं थोडं सेल्फी वगैरे घेतलं, फोटो वगैरे काढून घेतलं आणि व्हिडिओ शूट केलं थोडंफार इकडं पण पुढचं. आणि माझी मम्मी म्हणत होती, म्हणजे आमच्या मम्मीला वगैरे फोटो वगैरे काढून घे म्हटल्यावर आम्ही नाही काढून घेत, तुलाच दिलं सगळं, तूच कर फोटो वगैरे काढ, व्हिडिओ काढ. आणि हे बघा कळस बघितलं का, हा कळस ह्याच्यापेक्षा मोठं होतं ते कळस, कळस रोहन करण्यासाठी. हे छोटे छोटे आहेत, कोणी भक्त लोक दिलेले आहेत. हे कळस रोहन कार्यक्रम होतं ना, जे कोणाचं कोणाचं इच्छा पूर्ण झाले त्यांनी मागितलेलं असतं देते म्हणून देवाला, म्हणून ते छोटे छोटे दिलेत आहेत जे कोणी भक्त लोक दिलेले आहेत. इकडं प्रसाद, आणि आम्ही प्रसाद वगैरे घेतलं आणि घरला गेलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.